भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष, लोकप्रिय युवा नेतृत्व पैलवान अक्षयदादा शिवाजीराव कर्डिले यांचा शनिवार दिनांक चार मे रोजी अठ्ठावीसवा वाढदिवस संपन्न होत आहे आणि त्यानिमित्ताने अहिल्यानगरचं नवं स्वाद वैभव म्हणून हॉटेल अक्षय पॅलेसचा उद्घाटन समारंभ देखील आयोजित करण्यात आला असून शनिवारी सायंकाळी सहा वाजता छत्रपती संभाजीनगर रोड, अहिल्यानगर या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. नगर जिल्ह्यातले पहिले अतिभव्य, सर्व सोयीसुविधायुक्त असे सेव्हन स्टार हॉटेल चोखंदळ ग्राहकांच्या सेवेत सादर होणार आहे. हॉटेल अक्षय पॅलेसचे उद्घाटन राज्याचे माजी मंत्री आणि जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ अलकाताई शिवाजीराव कर्डिले तसेच कुमारी शिवगामिनी अक्षयदादा कर्डिले यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून राज्याचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित राहणार आहेत. हॉटेल अक्षय पॅलेसच्या माध्यमातून कोतकर, जगताप, गाडे परिवाराबरोबरच आता कर्डिले कुटुंबाने देखील हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण केले असून छत्रपती संभाजीनगर रोडवर हॉटेल अक्षय पॅलेसच्या माध्यमातून अतिशय भव्य अशी पार्किंगची व्यवस्था, veg, non veg, A C lodging, banquet हॉलसह सर्व सोयीसुविधायुक्त असे जिल्ह्यातील सर्वात मोठे हॉटेल अक्षय कर्डिले यांच्या संकल्पनेतून साकारले आहे. त्यामुळे युवा नेते पैलवान अक्षयदादा कर्डिले यांच्या वाढदिवसानिमित्त या हॉटेलच्या उद्घाटनाचे देखील नियोजन आखले असून सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, आत्पेष्ट, हितचिंतक या सर्वांनी या अक्षयदादा कर्डिले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि हॉटेल अक्षय पॅलेसच्या उद्घाटनासाठी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन कर्डिले कुटुंबियांच्या वतीने युवा नेते अक्षयदादा शिवाजीराव कर्डिले, सौभाग्यवती प्रियंका अक्षयदादा कर्डिले यांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. उद्या दिनांक चार रोजी माझा वाढदिवस आणि या निमित्तानं हॉटेल अक्षय पॅलेसचा उद्घाटन समारंभ आयोजन केलंय. ठीक संध्याकाळी सात वाजता आपल्याला सर्वांना विनंती करण्यासाठी मी आलोय. आदरणीय माझे वडील जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले साहेब व माझ्या आई आदरणीय अलकाताई शिवाजीराव कर्डिले व माझी मुलगी कुमारी शिवगामिनी कर्डिले यांच्या हस्ते उद्या हॉटेलचं उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. यासाठी आमच्या कर्डिले परिवाराच्या विनंतीला मान देऊन आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती असणार आहेत. तर आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने आम्हाला, संपूर्ण कर्डिले परिवाराला, मला व हॉटेल अक्षय पॅलेसला आशीर्वाद व शुभेच्छा देण्याकरता मोठ्या संख्येने उपस्थित राहावा, ही अशी विनंती मी व माझी पत्नी प्रियंका व संपूर्ण कर्डिले परिवार यांच्या वतीने नम्र विनंती करतो. धन्यवाद.
माझे चिरंजीव अक्षय कर्डिले यांचा उद्या वाढदिवस होतो. वाढदिवसाच्या निमित्ताने एक भव्य दिव्य आपण आता अक्षय पॅलेसच्या नावाने हॉटेल सुरू करतोय आणि त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते माझ्या पत्नी आणि माझी नात आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलाच्या उपस्थितीमध्ये पार पडतंय. आणि हा पार पडत असताना मनाशी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी वेगळा वेगळा आनंद होतोय. त्याचं कारण आहे का गेली चाळीस वर्षापासून मी सामाजिक सार्वजनिक कामामध्ये त्या ठिकाणी काम करतोय, परंतु कधीही स्वतःचा व्यवसायाकडे कधी आपण काही लक्ष देण्याचं काम काही केलं नाही. परंतु आता माझा आयुष्य आता जवळजवळ साठ सहासष्ट वर्ष वय झालंय. आता माझा आयुष्य समाजासाठी, गोरगरिबासाठी, सर्वसामान्यच्या जनतेसाठी मला वाटतं मी वेतलंय. परंतु आता मुलाला काहीतरी छोटा मोठा थोडासा व्यवसाय उभा करून द्यावा या हेतूने अक्षय पॅलेसचा आपण आता भव्य दिव्य आपण आपण हॉटेल उभा केलंय. आणि या हॉटेलच्या उद्घाटनाच्या निमित्ताने जे काही राजकीय असतील, सामाजिक असतील किंवा वैयक्तिक मैत्री मित्र असतील, नातेवाईक असतील, यांना प्रत्यक्ष मी सगळ्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला. परंतु चुकून हुकून जर कदाचित एखाद्या वेळेला माझ्याकडून चुकून कोणाचं जर त्या ठिकाणी निमंत्रण द्यायचं जर राहिलं असेल तर त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि अक्षय पॅलेसचं उद्घाटन मोठ्या दिमाखाने व्हावा एवढीच अपेक्षा करतो. आणि विशेष करून मोठ्या संख्येने मला फक्त जिल्ह्यातली जनता या उद्घाटनाला अक्षयला शुभेच्छा द्यायला येतील अशी मी अपेक्षा करतो.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.